आणि कामा 100% होणार.
बरोबर, नवस बोलल्यानंतर होणारच.
होणार. मुलाबाळा होत नाही किंवा अनेक कारणं असतात, ती कारणं बोलल्यानंतर त्यांच्या मनासारखी झाल्याच्या नंतर ते लोक हयसर येऊन नवस भागवतात. आणि जागृत देवस्थान आहे. संपूर्ण महाराष्ट्रातले लोक इथे येतात. असा हा देवस्थान.
महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक.
कर्नाटकपासून, महाराष्ट्रापासून, गोव्यापासून.
उभादेव साक्षात या ठिकाणी उभा असल्याचा आभास या ठिकाणी होतो, आपल्याला पाहायला मिळतं. आणि सुंदर असं एक हायवेच्या बाजूला असलेलं देवस्थान आहे.
जसा पांडुरंगाचा चंद्रभागेचं जसा वसतिस्थान आहे, विटेवर उभा आहे, हा उभादेव आज गोड्या पाण्याच्या ठिकाणी उभा आहे आणि नवसाला नक्कीच पावणारा हा देव.
बरोबर, तसंच. हो.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच Kokancho Raider.
नमस्कार, Kokancha Raider YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी अशा या ठिकाणी आलेलो आहे ज्या ठिकाणी तुम्हाला एक नवस बोलल्यानंतर तुमच्या नवसाची परिपूर्तता होणारच असं एक देवस्थान आज आपण पाहणार आहोत. आणि मी आलेलो आहे तो म्हणजे मेन हायवे, जो रस्ता मुंबई गोवा हायवे आहे. आणि हे आहे कणकवली शहर. कणकवली शहराच्या अलीकडेच म्हणजे वागदे या गावावर हे जो पेट्रोल पंप दिसतो, जो टर्न मारल्यानंतर त्या ठिकाणीच उभादेव देवस्थान कणकवली वागदे या ठिकाणी आलेलो आहे. हा आहे रूट. आता तुम्हाला मी रूट दाखवतो. हा रस्ता आहे सरळ जाणारा मुंबईला आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय बाजूलाच अवघ्या अर्धा किलोमीटरवर गड नदीचं पूल आहे आणि इथूनच उभादेव मंदिर, नवसाना पावणारा देव म्हणून ओळखला जाणारा उभादेव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि इथूनच आपण सरळ या ठिकाणी जायचं आहे. बघू शकताय सुंदर असं निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे मंदिर. आता आपण थेट त्या ठिकाणी जाणार आहोत आणि या देवाची जी काही महती आहे ती ऐकण्याचा प्रयत्न जे कोणी इथे मानकरी असतील त्यांच्याकडनं करणार आहोत. सिंधुदुर्गातील देवस्थानाला एक वेगळंच अनुभूती येत असते आणि ती पाहण्याची आणि ते अद्भुत शक्ती अनुभवायची शक्ती आपल्याला या ठिकाणी मिळू शकते. आणि बघू शकतात या ठिकाणी उभादेव हे मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
Kokancha Raider YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे आणि आज मी या ठिकाणी आलो आहे ते म्हणजे एक जागृत देवस्थान, कणकवली तालुक्यातील कणकवली सीमेवर वसलेलं एक उभादेव, जे जागृत देवस्थान, नवसाला पावणारं देवस्थान. आणि कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला असेच नवनवीन देवस्थान जी नवसाला पावणारी असतात ती आपण पाहणार आहोत. तर आज या ठिकाणी आलेलो आहोत आणि आज या ठिकाणी आपण दर्शन घेणार आहोत. त्यानंतर देवाची जी काही महती आहे ते ऐकण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, आज आपण कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलमार्फत एक कणकवली येथील जागृत देवस्थान उभादेव या ठिकाणी आलेले आहोत आणि इथले मानकरी काका, आपलं नाव कसं?
रवींद्र घाडीगावकर.
रवींद्र घाडीगावकर आहेत. तुमचे काय म्हणजे असे वर्सल असते की कसं काय?
नाही, नाही, मी असं नाही, कोणी असतं आमच्या समाजापैकी.
नाही नाही, तुम्हीच असता इथे? कोणी असतं. बरोबर.
मी असं नाही.
तर आज आपल्या या ठिकाणी प्रमोद घाडीगावकर काका, रवी घाडीगावकर, सॉरी, रवी घाडीगावकर काका आम्हाला भेटलेले आहेत.
रवी घाडीगावकर.
तर या देवस्थानाची आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओमार्फत करूया. या देवस्थानाची माहिती तुम्ही द्या, कुठे आहे आणि बरोबर.
देवस्थान वागदे चतुर्सीमा. आणि वागदे चतुर्सीमांचा उभादेव म्हणून चाळा.
बरोबर.
आणि 12-5 मर्यादित मोडणारा.
बरोबर.
आणि सिमेंटचा संरक्षण करणारा. आणि मुळात लोक इथे येतात भक्तजन, त्यांची जी कामाकाजा असत ती आपली त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांची बोलली जाते आणि त्यांचं कामजाग आज झाल्यानंतर जो काय बोललेलो नवस एक या आधी उभ्या धावाला भक्ष्य लागतो.
बरोबर. बरोबर.
आरवता भक्ष्य लागतो.
बरोबर.
हाच खरा त्याचा नवस आहे, लक्षात आलं. आणि आधुनिक पद्धतीत कोण नाही कोण काय ना काय बोलतात, तो आधुनिक पद्धतीचा नवस.
बोलतात, बरोबर.
परंतु खरा भक्ष्य कर्त्या पुरुषांनी ठेवलेलं नवस आहे.
खरा भक्ष्य बरोबर. हां.
आणि त्याप्रमाणे नवस बोलल्यानंतर त्याची कामाकाजा होतं, त्याप्रमाणे ते नवस येऊन फेडतं.
बरोबर.
आणि कामा 100% होणार.
बरोबर. नवस बोलल्यानंतर होणारच.
होणार. मुलाबाळा होत नाही किंवा अनेक कारणं असतात, ती कारणं बोलल्यानंतर त्यांच्या मनासारखी झाल्याच्या नंतर ते लोक हैसर येऊन नवस भागवतात, करतात. आणि जागृत देवस्थान आहे, संपूर्ण महाराष्ट्रातले लोक इथे येतात.
बरोबर.
असा हा देवस्थान.
महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक,
कर्नाटकपासून, महाराष्ट्रापासून, गोव्यापासून.
बरोबर. म्हणजे आता एक्झॅक्ट लोकेशन सांगू शकता हे कुठे आहे म्हणजे येणार देवस्थान? हां, हां, म्हणजे आता हायवे आहे आपल्या त्याच्या नजीकच, बरोबर.
वागदे चतुर्शी. हवेच्या नजीक, हवेच्या नजीक. गड नदीचा पात्राच्या बाजू.
बरोबर.
आणि वागदे चतुर्सीमा, कणकवली तालुका.
बरोबर.
कणकवली वागदे ह्याच्या मध्ये गेली आहे नदी.
तालुका बरोबर.
आणि त्या नदीच्या पात्रावर हा या उभादेव म्हणून वस्तीस्थान.
बरोबर बरोबर.
जसा पांडुरंगाचा चंद्रभागेचं जसा वस्तीस्थान आहे, विटेवर उभा आहे, तसाच हा उभादेव आज गोड्या पाण्याच्या ठिकाणी उभा आहे.
बरोबर,
आणि नवसाला नक्कीच पावणारा हा देव आहे.
हो, या ठिकाणी आता आम्ही हे बघितलेत, पाणी वगैरे बघितले, त्यानंतर घर पण बघितलेत. त्याचा काय इतिहास म्हणजे कसं काय आहे ते?
म्हणजे कंचाची घरा अपुरे रवतात, काही कारणास्तव रवतात, पैसा अडक्यान रवतात किंवा काहीतरी खोडसाळपणा येतात निर्माण होतात. आणि त्या हे बोलल्यानंतर घर पुरा झाल्यानंतर लाकडी घर अर्पण करतात.
लाकडी घर.
10-15 वर्षा मुलाबाळा होत नाही, त्यानंतर बोलल्यानंतर वर्षाच्या आगात पाळणा हल्ल्या हादा ही ख्याती आहे.
पाळणे.
आणि त्याप्रमाणे ते पाळणे घालतात. कोणाची काय अनेक जी कामं असत त्याप्रमाणे कोण घंटा बोलता, कोण काय बोलता, अशा तऱ्हेचे हे नवस असत.
घंटा. बरोबर. नवस झालेले.
त्याप्रमाणे ते लोकांची कामाकाजा अडलेली नडलेली कामाकाजा असत तो हा देव पूर्ण करतो.
बरोबर. या ठिकाणी एखाद्या भक्तगणाला यायचं असेल ना तर कधीचा टायमिंग असतो आणि किती वाजेपर्यंत असतं, असं काय तुमचं फिक्स आहे इथे काय?
इथे फिक्स असा का नाही, सकाळपासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.
बरोबर.
ह्या टायमाला कोणी केव्हा येऊचा, सकाळ 7 वाजल्यापासून तर 6 वाजेपर्यंत.
7 वाजेपर्यंत.
6च्या नंतर इथे आम्ही थांबत नाही.
वस्ती नाही आहे.
हा.
हां, कोणीच थांबत नाही.
चाळा आहे.
बरोबर बरोबर.
चाळ्याजवळ कोण थांबणार नाही 6च्या नंतर.
कोणी थांबत नाही. बरोबर.
आम्ही पण थांबत नाही, बस असून सुद्धा आम्ही पण थांबणार नाही, पुजारी असून सुद्धा थांबणार नाही.
बरोबर. बरोबर. असा वार वगैरे इथे
असा काही आहे, फक्त एकादशी, सोमवार, संकष्टी ह्या वाराला कापाकापी काय होणार नाही.
इथे काय कोण नसतं. बरोबर.
म्हणजे भक्ष्य
किंवा नवस जो फेडायचा असेल तो फेडायला मिळणार नाही.
नाही नाही, गोडा असेल तो फेडायला.
हा. गोडा मिळणार, बाकी नाही.
हो. कडव्या नाही.
पण तुम्ही असता इथे एकादशी संकष्टीला असतात?
हो. हो, हो.
असतात म्हणजे नेहमी असतात.
नेहमी. आणि हा उभा देव.
बरोबर.
त्याप्रमाणे आज लोकांची जी कामाकाचा होतं तो हो देव करता, आम्ही माणूस असो का, फक्त शब्द पुरवणं महत्त्वाचं. आणि त्याप्रमाणे लोकांची कामं झाली तर ज्याप्रमाणे तो नवस बोललो जाता तो नवस येऊन मात्र फेडायचा, तो विसरायचो नाही, नाही तर मानता होता. आणि त्याप्रमाणे ह्यो देव करता करविता ह्यो, आणि मी माणूस असेल माझा, मी फक्त बोलतोय शब्दान, पण निमित्त आम्ही आणि करता करिता ह्यो, ह्या सगळ्या करणार ह्यो. पण ह्याका मात्र विसरता कामा नये, याची खबरदारी प्रत्येकाने घेतली पाहिजे.
हो.
हां, नाही तर डोळे काम झाल्यानंतर कोण टाळाटाळ करता असं होता कामा नये.
बरोबर.
हां, कारण चाळा आहे, चाळ्याकडे शब्द गेल्यानंतर त्या काम अपुरा रवता कामा नये, त्या पूर्ण जाऊ काय, त्याप्रमाणे आपलं तसं फायदा होणार.
बरोबर.
हां.
या ठिकाणी भरपूर अशी चांगली माहिती दिली. एकच प्रश्न विचारतो की या ठिकाणी काही वार्षिक उत्सव वगैरे काय असतात काय असं?
वार्षिक उत्सव काय अमावस्याला फक्त जास्त गर्दी होते अमावस्या प्रत्येक अमावस्याला तुफान गर्दी होती.
असं काही नाही. इथे या ठिकाणी हां हां बरोबर. संध्याकाळी की सकाळी कसं?
400-500 नारळ फुटतात इथे दर अमावास्या दिवशी.
इथे दररोज इथले मला वाटतं कणकवली परिसरातील असे
संपूर्ण बिजापूरवाल्यापासून सगळे सगळे लोक जे काय इथे येतात ते प्रमाणे 400-500 तरी नारळ फुटतात.
बरोबर. असतील. येतात. बरोबर. या ठिकाणी येतात, आपला जो काही नवस आहे किंवा रखवाली घेतात आणि जातात.
रखवाली मागतात
बाकी तसा वार्षिक उत्सव असा या ठिकाणी बाकी काय नाही, किंवा गोड जेवण वगैरे असं काय असतं काय?
वार्षिक उत्सव काही नाही, नाही, नाही.
काहीच नाही, बाकी बंद केलं.
बंद केले.
ठीक आहे. खूप चांगली अशी माहिती आम्हाला काकांनी दिली.
खरा नवस आहे तो देवाचा
भक्ष भक्ष आहे. बरोबर. खूप चांगली माहिती दिली, कारण बऱ्याच या ठिकाणी आपल्या कोकणातील जी सिंधुदुर्गातली देवस्थान आहेत ती अशाच प्रकारे वेगवेगळी नवसाला पावणारी असतात आणि त्याचा इफेक्ट होतो आपल्याला आणि त्याचा पावल्यानंतर जो काही भक्ष आहे किंवा काय आहे तो फेडला जातो. आणि ही असंच एक जागृत देवस्थान कणकवली तालुक्यातील आपल्याला पाहायला मिळालं. कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला संपूर्ण माहिती मिळाली असेल तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि या ठिकाणी नक्की एकदा तरी व्हिजिट देण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जागृत देवस्थान म्हणून या ठिकाणी हे उभा देव आहे आणि पावसाळ्यामध्ये या ठिकाणी बघू शकता हे संपूर्ण गड नदीचं पात्र आहे. हे संपूर्ण पाणी या ठिकाणी असतं आणि असा एक सुंदर असं निसर्गाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आणि उभा देव साक्षात या ठिकाणी उभा असल्याचा आभास या ठिकाणी होतो, आपल्याला पाहायला मिळतं. आणि सुंदर असं एक हायवेच्या बाजूला असलेलं देवस्थान आहे. हे गड नदी आहे, गड नदीचं हे पूल आहे या ठिकाणी, ही गड नदीचं पूल आहे आणि या पात्राच्या बाजूलाच या ठिकाणी हे मंदिर आहे.